आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी पार्लरसारखा cleanup कशा पद्धतीने केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळे काही पदार्थ म्हणजे घरगुती पदार्थ यूज केलेले आहेत, जे की तुम्हाला किचनमध्ये तुमच्या इझिली मिळून जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या व्हिडिओवर घेऊन येत असते skincare, hair care, makeup संबंधित व्हिडिओ. सो तुम्ही जर या विषयात इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सो इथे क्लीनअपसाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. मी घेतलेलं आहे इथे कच्चं दूध. दुधात असलेले लॅक्टिक ॲसिड चेहऱ्याचे छिद्र साफ करण्यास मदत करतात, ज्यामुळे पिंपलची समस्याही दूर होते. सोबतच दुधामध्ये एक्सफोलिएटर काम करते, जे चेहऱ्यावरील मृत त्वचा हे काढून टाकते. दूध हे आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयोगी असं आहे. त्यानंतर बेसन इथे मी घेतलेलं आहे. बेसनाने काय होतं की जे की त्वचा आपली शायनी, ग्लोवी आणि खूप अशी तजेलदार त्वचा आपल्याला बेसनापासून मिळते. त्यानंतर मी घेतलेली आहे कॉफी. तर कॉफी तुम्हाला माहीतच आहे, आपल्या डोळ्याखाली जे काही डार्क सर्कल असतील किंवा चेहऱ्यावरील टॅनिंग असेल, फेस व्हाईटनिंग आणि ब्राईटनिंगचा इफेक्ट आपल्याला कॉफीमुळे मिळतो. सो इथे मेन इंग्रेडियंट्स असणार आहे कॉफी. त्यानंतर मी घेतलेला आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे स्क्रबिंगचं खूप छान असं काम करतं, त्यामुळे ब्लॅकहेड्स असो किंवा व्हाईटहेड्स असो रिमूव्ह होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे व्हाईटनिंग किंवा ब्राईटनिंग इफेक्टसुद्धा आपल्याला तांदळाच्या पावडरपासून मिळतो. सो इथे मी तांदूळ पावडरनंतर मी घेतलेला आहे गुलाबजल. तर गुलाबजल तुम्हाला माहीतच आहे की आपल्या चेहऱ्यासाठी किती इम्पॉर्टंट असं असतं, म्हणजे ॲज अ टोनरसुद्धा आपण गुलाबजलचा उपयोग करतो. ग्लोविंग स्किन किंवा शायनी स्किन हवी असेल तर गुलाबजलचा उपयोग हा करायलाच हवा. त्यानंतर मी यूज केलेला आहे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेलचे तुम्हाला फायदे हे माहीतच आहे. चेहऱ्यावर असलेले पिंपल्स किंवा डाग, मुरूम घालवण्याचं काम हे ॲलोवेरा जेल करतं. ॲज अ मॉइश्चरायझरसुद्धा ॲलोवेरा जेलचा उपयोग होतो. सो इथे मी अगदी तुमच्या किचनमध्ये इझी अवेलेबल असतील असेच इंग्रेडियंट्स यूज केलेले आहेत. हे इंग्रेडियंट्स यूज करूनच आजचा cleanup मी केलेला आहे आणि हा आजचा cleanup जो आहे तुमच्या चेहऱ्यासाठी अतिशय उपयोगी असं ठरणार आहे. म्हणजे चेहऱ्यावर असलेले डाग, पिगमेंटेशन किंवा टॅनिंगचा खूप जास्त प्रमाणात तुम्हाला त्रास होत असेल, म्हणजे त्वचा पूर्णपणे काळवंडली असेल तर हा cleanup तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. सो हा cleanup तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सो इथे फर्स्ट स्टेप असणार आहे आपली क्लिन्झिंग. तर मी क्लिन्झिंगसाठी घेणार आहे ॲलोवेरा जेल आणि कॉफी पावडर. इथे मी 1 चमचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, तसंच 1 चम्मच मी घेतलेला आहे coffee powder. Aloe vera gel आणि कॉफी पावडर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला क्लिन्झर तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्सिंग करून घ्यायची आहे आणि सर्व चेहऱ्यावर डॉट डॉट पद्धतीने आपल्याला अप्लाय करून व्यवस्थित अशी मसाज करून घ्यायची आहे. सर्व फेस आपल्याला क्लीन्स करून घ्यायचा आहे, जेणे की आपल्या चेहऱ्यावर असलेली डस्ट, धूळ जी काही असेल किंवा टॅनिंग जी असेल ती रिमूव्ह होऊन जाईल आणि आपला चेहरा व्यवस्थित क्लीन होईल. तर अशा पद्धतीने मी माझा चेहरा हा क्लीन करून घेत आहे. प्रत्येक फेशियल असो किंवा cleanup असो, क्लिन्झिंग ही महत्त्वाची स्टेप असते. जे काही आपण नेक्स्ट प्रोडक्ट यूज करतो किंवा जे काही घरगुती पद्धतीने जर तुम्ही cleanup करत असाल, जे इंग्रेडियंट्स यूज करतो त्याचा व्यवस्थित आपल्याला बेनिफिट्स मिळावा म्हणून चेहरा क्लीन करून घेणं हे खूप गरजेचं असतं. तेव्हाच व्यवस्थित पूर्ण प्रोडक्टचे बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात. त्यामुळे मी आधी कुठलाही फेशियल असो वा cleanup, चेहरा हा क्लीन करून घेते.
सो इथे मी माझा फेस हा एकदम क्लीन करून घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेप असणार आहे म्हणजे सेकंड स्टेप माझी असणार आहे स्टीमिंग. चला.
तर इथे मी संपूर्ण चेहऱ्यावर स्टीम घेत आहे. स्टीमिंगमुळे काय होतं की आपल्या जे चेहऱ्यावरील रोमछिद्र असतात, ज्याला की आपण क्लॉग पोर्स म्हणतो, ते पूर्ण ओपन होण्यास मदत होते आणि जे काही आपले ब्लॅक हेड्स असतील किंवा व्हाईट हेड्स असतील ते वर येऊन आपल्याला रिमूव्ह करण्यास हेल्प होते.
इथे तुम्ही बघू शकता की अगदी घाम येईपर्यंत स्टीम मी घेतलेली आहे. त्यानंतर मी रिमूव्ह करणार आहे माझे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. जर तुम्हाला व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स असतील तर तुम्ही कुठल्याही कॉस्मेटिक्समध्ये तुम्हाला white heads and black heads remover मिळून जाईल. इझिली कुठल्याही कॉस्मेटिकमध्ये ते मिळून जातं. सो तुम्ही ते परचेस करून यूज करू शकता तुमचे व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स रिमूव्ह करण्यासाठी. सो इथे मी माझे व्हाईट हेड्स असतील किंवा ब्लॅक हेड्स असतील तर ते थोडेसे रिमूव्ह करून घेत आहे. नंतर आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे स्क्रबिंग.
माझी इथे नेक्स्ट स्टेप असणार आहे स्क्रबिंग. तर स्क्रबिंगसाठी मी घेत आहे कॉफी पावडर, त्यानंतर मी घेणार आहे तांदळाचं पावडर म्हणजेच राईस फ्लोअर आणि लास्ट इंग्रेडिएंट आपलं असणार आहे ते म्हणजे गुलाबजल. तर कॉफी पावडर, राईस फ्लोअर म्हणजे तांदळाचं पावडर आणि गुलाबजल हे एकत्रित करून मी बनवणार आहे स्क्रब. तर 1 टीस्पून मी घेतलेला आहे कॉफी पावडर, 1 टीस्पून घेतलेला आहे मी तांदळाचं पावडर आणि 2 ते 3 ड्रॉप्स मी घेतलेले आहेत गुलाबजलचे आणि यांना एकत्रित करून मी बनवलेलं आहे छान असं स्क्रब. हे स्क्रब मी संपूर्ण चेहऱ्यावर डॉट डॉट फॉर्ममध्ये अप्लाय करून पूर्ण चेहऱ्याची सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करेल. म्हणजे चेहऱ्याची व्यवस्थित अशी स्क्रबिंग आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर असलेले व्हाईट हेड्स असो किंवा ब्लॅक हेड्स असो पूर्णपणे हे रिमूव्ह होतील आणि त्वचाही एकदम क्लीन होईल. सो संपूर्ण चेहऱ्याचं व्यवस्थित असं स्क्रबिंग इथे मी करून घेत आहे. तुम्ही बघू शकताय की व्यवस्थित म्हणजे सर्क्युलर फॉर्ममध्येच आपल्याला कधीही चेहऱ्याची मसाज करायची आहे, जेणेकरून व्यवस्थित संपूर्ण पार्ट्सचे आपल्याला स्क्रबिंग करून घेता येईल. नेक्स्ट लास्ट स्टेप असणार आहे आपली पॅक. सो इथे पॅक बनवण्यासाठी मी घेतलेला आहे कॉफी पावडर, त्यानंतर मी घेणार आहे बेसन आणि लास्ट इंग्रेडिएंट्स आणि मोस्ट इम्पॉर्टंट असा इंग्रेडिएंट्स म्हणजे कच्चं दूध. तर कॉफी पावडर, बेसन आणि कच्चं दूध एकत्रित करून मी व्यवस्थित असा फेस पॅक तयार करून घेणार आहे. या फेस पॅकमुळे तुम्हाला अगदी स्किन टाईटनिंग, ब्राईटनिंग तसेच ग्लोविंगसुद्धा दिसणार आहे. बेसन असो किंवा कॉफी आपल्या फेस केअरसाठी किती हेल्पफुल आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालंच असेल. हा पॅक तुमच्या स्किन टायटनिंगसाठी किंवा ग्लोविंग स्किनसाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. फेस पॅक रेडी झाल्यानंतर मी माझ्या संपूर्ण चेहऱ्यावर ब्रशच्या सहाय्याने अपवर्ड डिरेक्शननीच तुम्हाला कधीही पॅक अप्लाय करायचा असतो. म्हणजे जेव्हा आपण पॅक अप्लाय करतो तेव्हा वरच्या दिशेने आपली स्किन ही ओढल्या गेली पाहिजे. जे काही आपले अँटी एजिंग मार्क्स जे असतात किंवा जे काही सुरकुत्या पडलेल्या असतात आपल्या चेहऱ्यावर ते कमी होण्यास हेल्प होते. तर अशा पद्धतीने मी माझ्या संपूर्ण चेहऱ्यावर पॅक अप्लाय करून घेत आहे आणि मिनिमम 15 मिनिट तरी तुम्हाला हा पॅक ड्राय आउट होण्यासाठी सोडायचा आहे. पॅक ड्राय आउट झाल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 मिनिट मसाज करून नंतरच पॅक हा रिमूव्ह करायचा आहे. तेव्हाच तुम्हाला त्याचे योग्य ते बेनिफिट्स मिळतील आणि खूप हेल्पफुल ठरेल हा पॅक तुमच्यासाठी. बस तुम्हाला व्यवस्थित टेक्निक यूज करायची आहे आणि तीच टेक्निक मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही संपूर्ण cleanup हे ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला हे cleanup खूप जास्त हेल्पफुल ठरेल.
सो इथे माझा cleanup हा कंप्लीट झालेला आहे आणि आफ्टर cleanup तुम्ही माझा फेस हा बघू शकता किती ग्लोबी, शायनी आणि मॉइश्चराइज्ड दिसत आहे. आजच्या क्लीनअपसाठी मी अगदी घरगुती पदार्थ यूज केलेले आहे जे की तुम्हाला किचनमध्ये इझिली मिळून जातील. सो हा cleanup तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला पार्लरला क्लीनअपसाठी जाण्याची कधीही गरज भासणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.